काय करत रे?
वरती तर त्यांना खालती पडवतोय.
तर हे बघा मित्रांनो, ह्या सीझनचे पहिले कुर्ले आमका मिळालेले आहेत. आमका मिळालेत म्हणजे काय, बापूचो मामा ना त्यांनी आणून दिल्या ना. खायच्या मामाने आणून दिल्या रे?
पण नशीब डेंगी तोडले नाही होत.
खायच्या मामाने आणून दिल्या?
अं, सतीश मामा.
सतीश मामाने आणून दिल्या ना. तर बघा मोठे मोठे आहेत.
नशीब बाबा डेंगी तोडले होते बघ.
एक इली ना बाहेर तर चड्डेत घुसतली बघ. हात काढ, हात काढ, जरा फोटो काढतो. काय राखता बघा कुर्ल्या तो.
डेंगी अहो डेंगी तुटलेले पण ते हे करू शकतो.
घाल हात आणि कुचल ते काय कुर्ली. चल दाखव.
डेंगी तुटलेले
ये ये ये.
ती ती
थांब बघूया काय करते. मांजराक समजत नाही अजून. मांजरा तेवढा जग बघला नाही ना, छोटा ना.
थांब बाबा, आयडिया कशी पकडायची बोलू.
अरे पण ते ही बघ, ही अशी लावते डेंगे बघ, हे घुसवते ना, मग तू सोडून देशील ते बघ.
थांब थांब, त्याच्या आपण डेंग्यांनाच असं पकडायचं, टाईट पकडायचं.
पकड, ट्राय कर बघ.
थांब थांब थांब, डेंगी लय बरोबर होतात ना.
काय नाही, ते जरा टोपल्यासारखे होतात बाबू, बाकी काय नाही होत. आणि ती अकडी लावलंस तर स्वतःच टाकतं लोक आलिया. जा ठेव, जा ठेव, आतमध्ये सोड.
हे बघा आई आता कुर्ले साफ करून घेता. मगाशी दादान हाणल्यान. तर हे व्हाळाचे कुर्ले असत जे पावसाक म्हणजे पाऊस सुरू झालो ना कीच मिळतात.
हा तुम्हाला देतो
पण हे काय थारो होत नाही, काय करता तो बघा. आणि वाटे घालता कोण किती कुर्ले खाणार, किती खाणार रे तू, काय चाललं ग. व्यवस्थित साफ करून घ्यायचे, कारण ते व्हाळाचे असल्यामुळे का जरा आपण किशी बिशीन असा घासून बिसून घेऊया, कारण त्याची घाण चिखल बिकल सगळं जाऊ काय. कुर्ले बघा कशी करता, बुडबुडे घालता.
नाही का तुला?
ते बघा आईने या काढून घेता, कारण आपण ही डबची वापरणार नाही आहोत.
नको.
नको कशा होय कशा
नाही तुमका होईचा.
काय आहे?
ते त्याचं हे असतं कॅल्शियम,
या मांदा मांदा त्याचा.
या काढून घ्यायचा. तर चला जो आपण खेकड्याचो रस्सो करणार ना त्याच्यासाठी या आपण वाटण तयार करून घेतला. जो नारळ असता तो फोडायचो आणि किसायचो आणि त्याच्यानंतर जो खोबरा निघता ता आपण असा मस्तपैकी लालसर भाजून घ्यायचा. त्याच्यानंतर कांदो पण कापायचो उभो आणि कांदो पण चांगलो छानसर भाजून घ्यायचो लाल होईपर्यंत. आणि त्याच्यानंतर सगळा त्याचा वाटण असा ता आपण मिक्सरला वा वाटून घ्यायचा किंवा तुम्ही पाट्यावर पण वाटू शकतास. हे बघा तेल मस्तपैकी तापला आणि आता आपण याच्यात फोडणी घातला, बारीक चिरलेलो कांदो आणि त्याच्यानंतर आलं लसूणची पेस्ट तर सगळा घालून चांगली फोडणी अशी परतवून घ्यायची लालसर. आणि फोडणी चांगली परतली की त्याच्यात आपलो जो मालवणी मसालो आहे, जो आपण घरगुती मालवणी मसालो बनवला तो घालायचो. तुमच्या च म्हणजे आवडीनुसार तुम्ही किती पण घालू शकता, एक चमचो दोन चमचो तुमका किती हवं तेवढं. तर बघू शकतास तुम्ही आता आपण थोडीशी हळद घातली आहे. हळद आपली मसाल्यात पण असता पण तरी पण आपण फोडणीत पण हळ हळद घालून घेतला.
मसालो काय केलं एवढी. चला मस्तपैकी का तेल गरम केला, त्याच्यात कांदो, आलं लसूणची पेस्ट आणि आपले घरगुती मालवणी मसालो आणि हळद भाजून घेतला.
त्यानंतर हे गरम मसाले असत ते पण या फोडणीत घालायचे. चांगली फोडणी परतवून झाल्याच्या नंतर आपण जे खेकडे साफ करून घेतलेला कुर्ल्यो आमच्या भाषेत मालवणी भाषेत ते त्या फोडणीत घालायचे आणि ते पण मस्त परतवून घ्यायचे.
आणि आता आपण हे कुर्ले आहेत ना स्वच्छ करून घेतलेले ते
त्या सगळ्या कुर्ल्यांका तो मसालो तो व्यवस्थित लागू लावूक हवो.
टोपात घालूया. आणि बघा डेंगो घेऊन बघा डेंगो पण केवढं मोठं हा भाजलो की मी.
आणि तुम्ही आता बघू शकतास मी डेंग्याक हात घालूक गेल्ले पण असलो म्हाका जो चटको बसलो ना, मी विचार पण करू शकत नाही असो चटको बसलो.
हम्म.
पण तोच डेंगो म्हाका आवशीन काडून दाखवल्यान. मग मी डेंगे डेंग्याक नाही भाजले, तुम्ही म्हणशात डेंग्याक चटको बस, डेंग्याक नाही भाजलाय, मग मी टोपाक माझो हात लागलेलो. तर मस्तपैकी खेकडे पण तेलात परतवून झाल्याच्या नंतर आपल्याक जेवढा पाणी हवा तेवढा पाणी आपण टोपात घालायचा, म्हणजे आपले कुर्ले मस्तपैकी शिजतील आणि आपल्याक रसो पण होयो त्याच्यामुळे आपण पाणी भरपूरच घालायचा. मग रसो पण पिऊक कसो आता सो पावसात बरो वाटता. तर बघा मस्तपैकी तापलेला आणि आम्ही तांदूळ पण सुकत घातलेला तापल्यामुळे, कारण पंधरा दिवस एवढो पाऊस वतलो मग काय पण करूक मिळत नव्हतं. हे कांदे पण आमचे ते पण म्हणजे असे बाहेरनं असे साली त्याचे कुसल्यासारखे झालेले. तर हे बघा आपलं आपण मस्तपैकी पाणी घालून घेतलं आणि हे जे आता ह्यो खेकड्याचो रस्सो हा तो चांगलो शिजवून घेऊया. चांगलो तो म्हणजे असं व्यवस्थित उकळवून झालो की त्याच्यानंतर ह्यो आपण गरम मसालो टाकला. तर तुम्ही मस्तपैकी बघू शकतास आपल्या जो खेकड्याचो रस्सो हा तेका छानपैकी अशी उकळी फुटली या आणि त्याच्यात आता आपण मीठ घालतला. मीठ आपल्या चवीनुसार घालायचा, तुमका जेवढं किती हवा तेवढं तुम्ही मीठ घालू शकतास. आणि मस्त असो रसो तयार झालेलो दिसता. पण त्याच्यात थोडा अजून म्हणजे आपला वाटण पण घालूचा. कोण कोण असेच पण तुम्ही मस्त पिऊ शकतास आणि कोणाक जर वाटण घालूचाच असा तर वाटण पण घालू शकतास.
आता आता आपण आधी कोकम घालूया, कारण हिवस असतात ना कुर्ले, त्याच्यामुळे कोकम घातल्यावर त्याचा हिवसपणा कमी होता. तर कोकमा होती तीन चार कोकमा टाकूया रश्श्यात. वाटा वाटून घेतलेला मगाशी जा मी दाखवलेला बघा, भाजून भिजून घेतलेला होता, तर आपण आता वाटून घेतला. तर आता आपण या रश्श्यात घालूया आणि बघू शकता असं मस्तपैकी ही तेलाची करा येईल या.
घाल, घातलंच तरी चालेल.
आईन झाल्यान तूच घाल सगळा
हा सगळा घाल, आणखी लागला तरी घालूया, म्हणजे होऊन दे जरा, खाते दोन दिवस.
रस्सो तरी खाते दोन दिवस काय, एका दिवस पण नाही पुरवत. आई म्हणतात दोन दिवस खाते, पण माका नाही वाटत.
उद्या त्याका मटण आणून घालूया, गावठी कोंबड्याचा मटण आणून. बाय. हा
खा गो खा,
तुका वया ना माझ्या खा.
काय मुंबईत पण
माघारी आलेली आहेस तू, माघारणीला काय मागेल ते
काय नाही, आपण मुंबईत जाऊन पण खाऊ शकतो.
माघारणीला घालू.
ते बघा मस्त आपलं रस्सो तयार झालो हा. आणि आता आपण याच्यावर कोथिंबीर घालूया डेकोरेशनसाठी आणि खाण्यासाठी रस्सो तयार. आता आता खातील ना तेव्हा दाखवीन काय करतात ते.
दीदी काही कंट्रोल होत नाही आहे.
जीवत जाता त्यांचो बाहेर येऊकच बघित नाही.
ते बघा मस्त रस्सो बघा कसो भारी बेगे दिसता तो.
आणि एक दे मोठा.
एक दीदीला मोठा.
आणि यो खलबत्त्याचो दांडू असताना मुसाळ ता घेऊन बसलो हा.
दोघांना एक एक द्यायला.
दिदीक नाही, दिदीक नाही, दिदीक धरूक आवडत नाही ना,
ठीक आहे, छोटा
हे तर हाय मोठा.
त्याच्यामुळे खाक पण नाही आवडत.
ते ते
ए चल चव घेऊन दाखव पटापट.
थांब, दीदीकडे बघ, मला मी खातो दोन्ही घेतलं.
ते चमच्यात पण येत नाही.
ए.
ते बघ आली.